Panhala तालुक्यातील बहिरेवाडी इथं HR Jadhav सहकार समूह आणि कोडोली इथं ग्रामपंचायतीच्या वतीनं आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 500हून अधिक रुग्णांनी याचा लाभ घेतला. बहिरेवाडी इथं HR Jadhav सहकार समूहाच्या सभागृहात झालेल्या शिबिराचं उद्घाटन वारणा दूध संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर यांच्या हस्ते आणि वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. कोडोली येथील आरोग्य शिबिराचं उद्घाटन सरपंच सुनीता केकरे आणि उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमने यांच्या हस्ते झालं. शिबिरात हृदयरोग, स्त्रीरोग, नेत्ररोग, जनरल मेडिसिन, मूत्ररोग, बालरोग आणि सांधेदुखी, रक्त तपासणी, शुगर, BP, रक्तदाब, किडनीचे विकार यासारख्या विविध आजारांवर महात्मा गांधी चॅरिटेबल हॉस्पिटल आणि कोडोली उपजिल्हा रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाकडून मोफत तपासणी, उपचार आणि मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक शिवाजी कापरे, पक्षप्रवक्ते ॲडव्होकेट राजेंद्र पाटील, वारणा कारखाना संचालक सुरेश पाटील, माजी सरपंच शंकर पाटील, BT Salunke, बहिरेवाडीचे माजी सरपंच शिरीष कुमार जाधव, अमरसिंह जाधव, डॉक्टर पंकज काळे, डॉक्टर वीरेंद्र आपटे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.